नहीं चलेगी, नहीं चलेगी.
एवढा खतरनाक हल्ला होता की ते पवित्र कुराण जाळलं.
आणि गांधींनी हिंसेचा स्वीकार कधीही केलेला नाही.
तिथे 25 धार्मिक स्थळ आहे, त्यापैकी 24 मंदिरे आहेत, एक मस्जिद आहे.
है, मुसलमानों को मारा जा रहा है, मुसलमानों को काटा जा रहा है.
kohallapur जिल्ह्यातील gajapur गावात vishalgad पायथ्याशी Muslim समाजावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधात ausa येथे Muslim समाजाकडून निषेध व्यक्त करण्यात येतो आहे. या निषेध व्यक्त करण्याच्या माध्यमातून Muslim बांधव काय निषेध व्यक्त करतात याबाबत आपण जाणून घेऊया. काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष यांच्याशी आपण जाणून घेऊया काय काय म्हणणं आहे त्यांचे. काय सांगाल, सांगा बरं.
kohallapur जिल्ह्यामध्ये आपल्या vishalgad gajapur या ठिकाणी Muslim समाजाच्या मशिदीवर जाऊन काही गुंडांनी हल्ला केला आणि एवढा खतरनाक हल्ला होता की त्यांनी हातामध्ये तलवारी आणि सगळ्या काही वस्तू, हातोडे हे ते घेऊन मस्जिदचं विटंबन केलं आणि मस्जिदमधल्या चांगल्या वस्तू, पवित्र कुराण जाळलं आणि मस्जिदची विटंबना केली. ह्या घटनेचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो तमाम औसाचे Muslim बांधव आणि शासनाला अशी विनंती करतो की शासनाने ताबडतोब जे कोणी कोणी असे याच्या पाठीमागे त्याचा तपास लावावा आणि त्यांना अटक करावी आणि ज्यांचं नुकसान झालेलं आहे Muslim समाजाच्या त्यांना सगळ्यांना भरपाई द्यावी अशी विनंती.
ausa नगरीचे माजी नगराध्यक्ष अफसर बाबा हे सुद्धा इथे निषेध व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घ्या काय त्यांचं म्हणणं आहे.
हा आपला देश महात्मा गांधींचा देश आहे आणि गांधींनी हिंसेचा स्वीकार कधीही केलेला नाही आणि त्याउपर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांनी Muslim मावळ्यांना सोबत घेऊन या महाराष्ट्रामध्ये एक नवीन आदर्श निर्माण केला होता. परंतु काही समाजकंटकांनी gajapur या गावामध्ये, जे की विशालगडापासून 4 किलोमीटर अंतरावर आहे आणि या गावामध्ये जी तोडफोड केलेली आहे त्याचा आम्ही या ठिकाणी पुरेपूर शब्दामध्ये निषेध करतो. आणि माननीय ajitdadapawar साहेबांनी कालच या ठिकाणी या घटनेची पाहणी केली आणि जी मदत केलेली आहे, आमचा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे की या मदतीमध्ये शासनानं वाढ करावी आणि त्यांना या ठिकाणी जे 4 किलोमीटर अंतरावर जे विशालगडापासून गाव आहे त्या गावाला पूर्णतः संरक्षण देणं भविष्यामध्ये सुद्धा गरजेचं आहे. ही आमची प्रामुख्याने या ठिकाणी Muslim समाजाच्या वतीनं मागणी आहे.
ausa शहरातील सामाजिक कार्यकर्ते खुनमीर मुल्ला यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घ्या.
काय सांगाल, याच्यानंतर जर असे हल्ले होत असतील तर शासन याच्याकडे काय म्हणून पाहत आहे?
प्रथमतः या जे हल्ले झाले, भाड हल्ले झाले, त्याचा निषेध करतो. ausa शहर मुस्लिम बांधवांच्या वतीने आम्ही सर्व इथे निषेध करण्यासाठी इथे उपस्थित आहेत. हा देश संविधानानं चालतो, हा देशात संविधान लागू आहे आणि कायदेशीर लागू आहे. मागील 2014 नंतर या देशात मुसलमानांवर मॉबलिंचचे हल्ले चालू झालेले आहेत. पण सरकार, स्थानिक सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, या दोन्ही सरकार आमच्या या मॉबलिंच थांबण्याचे अपयश आलेलं आहे. 14 जुलै रोजी शाहू महाराजांचे वंशज संभाजीराजे यांनी आव्हान केले, चलो रायगड vishalgad आणि atikraman काढू. atikraman तिथे मुसलमानाचं नाही, atikraman एकटा मुसलमानाचं नाही, atikraman सर्व समाजा बांधवाचं atikraman आहे. तिथे 25 धार्मिक स्थळ आहे, त्यापैकी 24 मंदिरे आहेत, एक मस्जिद आहे. पण ह्या ज्या देशामध्ये जे आव्हान केले, जे हिंदुत्ववादी संघटना ते गोळा झाले, त्या हिंदुत्ववादी धारदार संघटनेचे जे sambhajibhideचे संघटना आहे, ते नेहमीच असं देश राज्यात आपला उपरोध बसण्याचं काम करत आहेत. त्यांचे ते तिथं सैनिक आले आणि त्यांनी त्या vishalgadच्या पायाशी असलेले 4 किलोमीटर अलीकड असलेला 4 किलोमीटर असलेल्या मुस्लिम वस्ती, जे 400-500 लोकांची मुस्लिम वस्ती आहे, त्या ठिकाणी भाड हल्ला केला. घरात एकटे ते बाया, लहान लेकरे आणि धार्मिक मस्जिदवर त्यांनी हल्ला केला आणि तिथे नादुरुस्त करून या राज्यात दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. कारण येत्या काही दिवसात विधानसभा आहे, लोकसभेला ज्या प्रकारे मुस्लिम समाजाने उघडून या देशात संविधान वाचवण्याचं काम केला, हेच या मनुवादी संघटनेला खपला नाही, म्हणून हे ते पुन्हा वाद निर्माण केला. पण याद राखा, या देशात संविधानच चालेल आणि सर्व मुस्लिम बांधव येथे एकजुटीने लोकशाही ते जीवन ठेवण्याचा यापुढेही काम करणार आहे. तुम्ही किती प्रयत्न करा, पण या देशात संविधानच चालेल असं माझं मत आहे.
याचबरोबर मुस्लिम समाजाचे धर्मगुरू आहेत आपल्यासोबत, त्यांची काय भावना आहे जाणून घेऊया.
हाँ, हमारी जो ये मस्जिद है, ये vishalgad के अंदर जो गिरा है ईश्वर पसंदों ने, हमको इनसे सख्त से सख्त इनको सज़ा देना है, क्योंकि बाद में ऐसी हिम्मत ना कर सके। ये हर जगह ऐसा हो रहा है, मुसलमानों को मारा जा रहा है, मुसलमानों को काटा जा रहा है। ये सरकार इसके पीछे ये मुसलमानों के बारे में सोचना चाहिए कि मुसलमानों के बारे में क्यों हो रहा है, क्योंकि मुसलमान इस देश के हैं, इस देश में रहेंगे और इंशाल्लाह आखिर तक क़यामत तक इंशाल्लाह रहेंगे और इसी मिट्टी के अंदर हम दफन हो जाएंगे।
ausa शहरात मुस्लिम समाजाकडून जो kohallapur येथील निषेध व्यक्त करण्यात आला आहे, या निषेधाच्या पाठीमागं काही देशद्रोही आहेत. या देशद्रोह्यांना कुठेतरी शासनानं जरब घातली पाहिजे असं मुस्लिम समाजाचं म्हणणं आहे. आणि याच्यापुढं असे दंगे किंवा असे हल्ले होऊ नयेत, कारण आम्ही सुद्धा भारतीय नागरिकत्व, भारताचे नागरिक आहोत आणि आमच्या समाजाला अशी जर पिळवणूक होत असेल तर यापुढं आम्ही खपवून घेणार नाही असं मुस्लिम समाजाकडून सांगण्यात येत आहे. Ramesh Londhe, the Ringan live, Ausa, Latur.